मुंबई महापालिकेवरून राजकारण हे कमालीचं तापलंय आणि सत्ताधारी भाजप आणि ठाकरे सेना वारंवार एकमेकांच्या विरोधात आरोप प्रत्यारोप आता करू लागले.
आणि अशातच आता उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा मुंबई महापालिका निवडणुकीआधी देवाला गाऱ्हाणं घातलंय. होय, ठाकरे नेमकं काय म्हणालेत पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
मुंबई महापालिका कोण जिंकणार? निवडणुकीआधीच ठाकरेंनी घातलं गाऱ्हाणं.
त्याच वेळेचं गाऱ्हाणं पुन्हा आपल्या देवाला घातलेलं आहे.
आमचा महापौर होऊ दे रे महाराजा. राज्यातील महापालिका निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्यात. ठाकरे सेनेनं मुंबई महापालिकेसाठी रणशिंग फुंकलंय. उद्धव ठाकरेंनी मागाठाण्यातील मालवणी महोत्सवात थेट देवाकडे गाऱ्हाणं घातलंय. 2012च्या महोत्सवात गाऱ्हाणं घातलं होतं तेव्हा सुनील प्रभू महापौर झाल्याची आठवणही त्यांनी करून दिली आहे.
आणि मला इथे आठवल्यानंतर आल्यानंतर आठवलं, काय आठवलं? 2012.
Yes.
त्यावेळी त्याही वेळेला आपण गाऱ्हाणं घातलं होतं. आणि सुनील प्रभू आपले त्याच्यानंतर महापौर झाले. आता पुढचं मी सांगत नाही. त्याच वेळेचं गाऱ्हाणं पुन्हा आपल्या देवाला घातलेलं आहे आणि मला विश्वास आहे की बाकी कोणी ऐको ना ऐको, पण देव आपला आहे आणि तो ऐकल्याशिवाय राहणार नाही.
दरम्यान सुनील प्रभूंनीही जुन्या आठवणींना उजाळा देत महापौर पदासाठी घातलेल्या गाऱ्हाण्याबद्दल सांगितलंय. मात्र या गाऱ्हाण्यावरून भाजपनं ठाकरे सेनेवर जोरदार हल्लाबोल केलाय. निवडणुकीनंतर उद्धव ठाकरे देवाला विसरतात अशी टीका मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी केली आहे.
उपनगरातल्या ज्या काय मोठ्या जत्रा आहेत कोकणातल्या, त्याच्यामध्ये मागाठणे ही जत्रा सगळ्यामध्ये लौकिक आहे आणि मोठ्या श्रद्धेने माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे त्या ठिकाणी येतात. त्या ठिकाणी असणाऱ्या रवळनाथाचं जे मंदिर आहे त्याची प्रतिकृती होती आणि त्याला त्या ठिकाणी तिथे असणाऱ्या पुजाऱ्याने आणि सुहास पाटणकर नावाचे जे साहेबांचे मित्र त्यांनी नवस केला होता आणि त्यानुसार त्यावेळी महापालिकेत सत्ता आली होती आणि मुंबई शहराचा त्यावेळचा महापौर होण्याचा मान हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आणि आदित्यजींनी मला दिला होता.
देव धर्म देशाकरता जे कार्य उभं झालं होतं ते कार्य उद्ध्वस्त करण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं. जेव्हा जनतेने निवडून दिलं तेव्हा जनतेला उद्ध्वस्त कार्य करण्याचं काम केलं. म्हणजे निवडून याच्या वेळी देवाला गाऱ्हाणं घालायचं आणि निवडून आल्यावर मात्र लोकशाहीला काळीमा फासणारे कामं करायचे.
देव देशाकरता केलेले कार्य त्या ठिकाणी तोडायचे हे काम उद्धव ठाकरेंनी केलं आहे. त्यामुळे आता परमेश्वर किती ऐकेल मला माहीत नाही, पण मला हे निश्चित माहीत आहे 51% मतं घेऊन महायुती मुंबई महापौर आणि महाराष्ट्राच्या सर्व निवडणुका जिंकणार आहे.
सत्याच्या मोर्चानंतर ठाकरे सेनेनं मुंबई महापालिका जिंकण्यासाठी चांगलीच कंबर कसली आहे. सेना भवनावर ठाकरेंनी पक्षातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन पालिकेसाठी रणनीती आखण्याची तयारी सुरू केली आहे. त्यामुळं आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत भाजप विरुद्ध ठाकरे सेना असं चित्र पाहायला मिळणार आहे. त्यात उद्धव ठाकरेंनी देवाकडे गाराणं घालून थेट सत्ताधाऱ्यांनाच आव्हान दिलंय. त्यामुळे महापालिका निवडणुकीत जनता कुणाला कौल देते आणि मुंबईचा पुढचा महापौर कोण होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Girish Kamble, Saam TV news, Mumbai.